नमस्कार शेतकरी बांधवांनो मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे शेतकरी मित्रांनो आज वार मंगळवार बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे गिरगाय बाजार दाखवण्यासाठी आलो आहे मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न उष् धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावा असते आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती सांगणार सेट नमस्ते नमस्ते किती गायला आहे आज पूरी गाड़ी आई है ऐसा आठ गाय आई की, की। हो आठ होता है थी। गारंटी कर देते हो आप गायों की माली पूरा गारंटी का ही आता है फुल गारंटी का आता है थोड़ी गाय की कीमत क्या आपने इसकी गाय की बोलने का नब्बे और देने का देने का अस्सी हजार अस्सी तक हो जाएगी मंडी में किसनी मंगी अभी तक हा मागे या किती तक मागे अभिये पंच्याहत्तर मागे बरोबर दातो मी कैसे मग चार दातो मी खाली चार आहे जवान आहे बचडे बरोबर एक नंबर क्वालिटी शांत एकदम शांत आहे क्वालिटी पहा मित्रांनो एकच नंबर आहे शांत आहे पहा मित्रांनो क्वालिटी पाहू शकता शांत काय मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांची प्रॉपर दावा नसते और इसका मिल्क देईम काय दोन टाइम का कमसे कम चौदा लिटर पंधरा लिटर चौदा पंधरा देपे मी दुसरी जापेक्षा दुसरी जापे मी अभी जने, जने किती दिन लगे तो आठ दस दिन लेगे क्वालिटी अच्छी शांत काय मित्रांनो क्वालिटी मस्तही पाहू शकता पण या ठिकाणी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा माथा वगैरे हो कान वगैरे हो पाहू शकता प्रॉपर या ठिकाणी दावा नसते शांत काय आहे दुधाला चांगली आहे आणि किंमत बी रिजनेबल आहे मित्रांनो एक नंबर काय क्वालिटी आहे तर आप मित्रांनो की गाड़ी उतरली ठिकाणी दुड़े बाजारा जो तुम्हारा खरे तर तर करा सी डे वाली हाँ ये भी जनल ये।, ये भी जनल भी कितना दिन हो उसका अभी अभी इसको चार दिन हो गए जनगे चार दिन हो गया क्या ऊपर इसका देने के ऊपर पचहत्तर हजार पचहत्तर हजार इसमें भी कम ज्यादा सौ टक्का हो जाएगा सत्तर तक कितना दिन हो उसका जनने को उसको भी चार पाँच दिन हो गए चार पाँच दिन दूध में दोनों टाइम का दोनों टाइम का अभी चीख दे रही है दस ग्यारह लीटर अभी चीख दे रही है दस ग्यारह लीटर बरोबर मित्रांनो क्वालिटी चांगली है फिर इसकी ऑफर क्या बोले अपने फाइनल फाइनल तो जो क्या सत्तर में जाएंगे सत्तर में फाइनल हो जाएंगे बरबर और दातों में कैसे होंगे सड़े दातों में भी ये चार ही आएंगे चार आएंगे ये भी कितने जापे में अभी दूसरे जापे में ये भी दूसरे जापे में अभी जवान जवान माले सब अच्छा माले क्वालिटी का माले मित्र हम पूछ सकता है शांत गाय अच्छी गाय पूछ सकता अपने ये वाली ये वाली में ये भी दूसरे जापे में तीन दिन हो गए जन्म तीन दिन हो गए अभी आ, अभी चिकम में, में, में है अभी सात सात लीटर सात सात लीटर दे रहे हैं अभी दातों में सेट है अभी में है दातो मी चार दातोंगी और मील्क दोनों टाइम का आराम से का आराम चौदा पंधरा क्या, के क्या आदर बोलने की ऑफर क्या इथे पंचहत्तर हजार बोलणे की इसमें बी कम जादा आराम से सत्तर हजार तक हो जाएंगे गाय बी अच्छी क्वालिटी की शांत गाय सब तुम्हारे पास आज एक नंबर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी दुधाला चांगले आहेत जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा आपण तीन गायीच्या किमती सांगितल्यात आता इकडे म्हणजे गाय ये भी अपनी ना आ, भी अपनी। क्या ऊपर इसका ये गाय बड़ी है बड़ी है हाँ। ये गाय बड़ी है इसको अभी चालू है पंद्रह सोलह लीटर दूध है पंद्रह सोलह चालीस दोनों टाइम का दोनों टाइम का दो बराबर क्या ऑफर स्थिति नब्बे हजार इसमें भी तो कम ज्यादा हो जाएगा खाली बोलने का होता बोलने है जब कस्टमर आता आसी है में हो में हो तो मिल्क में आराम से दोनों टाइम का अच्छी साइज है बराबर कितने जापे में होगी से तीसरे में जनी अभी दातों में पूरी है दाँतों में छह दाँत अभी मित्रों एक नंबर क्वालिटी है खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा बेस। बेस मित्रांनो मशी वगैरे पाहू शकता मशी पण आहे त्यांच्याकडे दोन मशी उपलब्ध आहेत पाहू शकता आपण या ठिकाणी क्या ओपरेसाठी हो बोलले का दीड लाख रुपये रेट पाइनल एक लाख चाळीस मंडी दे में किसने मांगी कितने तक एक लाख तीस एक लाख पैतीस तक मांग रही है गाबन है का ये हां गाबन कितना दिन लेगी साइड आठ एक दिन लेगी 8 8 दिन अभी और मिल्क में दोनों टाइम का अंदाज़ दोनों लीटर आराम से देंगी और दातों में कैसे होंगे ये दातों में अभी 6 दातों में अभी 6 दाते मित्रों क्वालिटी में सही व्यवहार में कमी तो होना रे जवान है एक नंबर है त्यांच्याकडे दोन मशीन पण उपलब्ध आहेत मशीनची गाडी पण येते गायींची गाडी पण येते एक नंबर व्यवहार आहे इसकी वाली साइड ये भी जो क्या है जाफर है कैसे होंगे दातों में गाबन है दातों में ये हुई था तो हुई हो कितना दिन लगी सड़ेगी अभी अभी पांच छे दिन में जन जाएगी पांच छे दिन में जन जाएगी कितनी दापी में होगी अभी तिसरे जापे मिळवे भी क्वालिटी चांगली मित्रांनो प्युअर जाप आहे पाहू शकता एक फायनल किंमत काय सॉरी इसकी फायनल किंमत एक आहे एक लाख पंचेचाळीस आहे और चायनल की माध्यम से कोई आया तो कितना फाइनल? दे देंगे फायनल पस्तीस मध्ये एक लाख पस्तीस मे फायनल होत आहे दे का सो टक्का बरोबर मित्रांनो एक लाख पस्तीस पर्यंत फायनल होणार आहे पाहू शकता या ठिकाणी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडे मशीन पण उपलब्ध आहेत गिरी गिरीगाई पण आहेत धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये यांची दावा नसते

चोरांनो बरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला यांनी मोबाईल नंबर सांगितलं प्रॉपर या पे दावण होती चोवीस घंटा भी कस्टमर आहे मंडी तो मंगलवार की दिन होती कस्टमर कभी आहे कधी गाय भेसी खरी चालू होती आराम हर स्टेट माल जाता हाल जाते कर्नाटक बोलो आंध्रा बोलो बोलो ऑल महाराष्ट्र ऑल महाराष्ट्र नाही में कोई गाडी कोई पकड बी बिंदा जात आहे बरोबर पावती करताय तो टेन्शन नाही कंप्लेंट तर मित्रांनो त्यांनी आपल्याला प्रॉपर माहिती सांगितली त्यांच्याकडे दोन मशी चार पाच गाई उपलब्ध आहेत आपत्या गाडी येत असते त्यांच्या वेळी माझ्यामध्ये दोन तीन गाडी येतात प्रॉपर या ठिकाणी दावान बांधलेली असते तुम्ही कधी पण या ठिकाणी तुम्हाला गाई वगैरे भेटेल मशी भेटेल क्वालिटी वगैरे चांगली आणि तुम्हाला ज्या किमती सांगितल्या त्यामध्ये नक्की कमी जास्त करणार ते सांगायचं असतात व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातात आता कमीत कमी दुसऱ्या तिसऱ्या जापायच्या गाई मित्रांनो क्वालिटीच्या गाय आहेत दुधाला पण चांगले आहेत पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला मी संपूर्ण गाई मशी दाखवल्या आहेत तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा पाहू शकता आपण या ठिकाणी दोन मशींच्या मी किमती सांगितल्या दोन पण मशी पण तुम्हाला मशी पाहिजे असेल तर मशी पण घेऊ शकता गाय वगैरे पाहिजे असेल गाय पण घेऊ शकता तुम्ही शकता आपण क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो एन जी शकता आपण या ठिकाणी तर या मित्रांनो खरेदी करा कॉन्टॅक्ट करा आपण प्रत्येक गोडीच्या माध्यमातून व्यापारीचा किंवा शेतकरीचा नंबर टाकलेला असतो तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही तर चा, समक्ष या समक्ष खरेदी करा गाय वगैरे पहा चेक करून घ्या कारण नंतर तुम्हाला प्रॉब्लेम नाही नाहीतर तुम्ही असं सांगणार की चॅनलच्या माध्यमातून आम्ही गेलो आमची फसवणूक झाली तसं काही नाही तुम्ही समक्ष या मित्रांनो तुम्हाला आवडली तर घ्या काही प्रॉब्लेम नाही आपलं काम राहतं व्हिडिओ बनवून टाकायचं तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता त्या येऊन पाहू शकता आपण चांगल्या म्हशी आहेत चांगल्या काही आहेत मित्रांनो दोन म्हशी आणि चार काही उपलब्ध आहेत तर या खरेदी करा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला सवन माझा पण नंबर तुम्हाला पाहिजे असेल तर शहाण्णव चदोतीस त्रेसठ एकसट झिरो दोन हा माझा नंबर आहे तर मलाही कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही